आपलं MahaMTB मध्ये स्वागत आहे. आपल्यासोबत कॅमेऱ्यावर आहे ओमकार शेलार. केंद्र सरकारनं नव्यानं केलेल्या कृषी कायदा विरोधात 2 कोटी शेतकऱ्यांच्या सह्या असलेलं एक पत्र काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांना दिलंय. यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना राहुल गांधी यांनी देशात लोकशाही कुठे आहे असा सवाल केला. देशात लोकशाही नाहीच, मग विरोधी पक्षातील खासदार राष्ट्रपतींना भेटून निवेदन देऊन सरकारवर टीका कसा करू शकला, असा प्रश्न इथे उपस्थित होतो. राहुल गांधींच्या मते देशात लोकशाही आहे की नाही हेच आपण पुढील काही मिनिटात मोजक्या मुद्द्यांच्या आधारे जाणून घेऊयात. पंजाब आणि दिल्ली भागात शेतकऱ्यांचं आंदोलन धगधगत असताना त्यावर तोडगा शोधण्यापेक्षा आपली राजकीय पोळी कशी भाजता येईल याची काळजी राहुल गांधींसारखी अनेक विरोधी पक्ष घेत आहेत. राहुल गांधी याच उद्देशानं केंद्र सरकारनं केलेल्या कायद्यांना विरोध दर्शवत आज गुरुवार रोजी राष्ट्रपतींच्या भेटीला गेले. मुळात हेच कायदे काँग्रेसच्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांच्या हिताचे असल्याचं सूतोवाच काँग्रेसनं लोकसभा निवडणुकांपूर्वी केलं होतं. मात्र आज हेच कायदे लागू होताच एक गठ्ठा मतं मिळवण्याच्या नादात आणि आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी काँग्रेसनं या शेतकरी आंदोलनांना समर्थन देत नव्या कृषी कायद्यांचा विरोध केलाय. काँग्रेसची ही भूमिका दुटप्पीपणाची नाही का? काँग्रेसचे नेते आणि पंजाबचे मुख्यमंत्री कॅप्टन अमरिंदर सिंग यांनी पंजाबमधील प्रकारांबद्दल अमित शहांची, केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट घेऊन राष्ट्रीय सुरक्षेच्या मुद्द्यांवरून चर्चा केली होती. त्याचं कारणही तसंच होतं. खलिस्तानी चळवळीचे लोक या आंदोलनात शिरले आणि त्यांनी केलेली विधानं पाहिली तर यातला धोका लक्षात येऊ शकतो. या आंदोलनांबाबत बोलताना सर्वोच्च न्यायालयानेही काही प्रश्न उपस्थित केले होते. आंदोलन करणं हा शेतकऱ्यांचा अधिकार आहे, मात्र सर्वसामान्य जनतेला वेठीस धरणं योग्य नाही. या आंदोलनात 4 ते 5 लाखांचा जनसमुदाय आहे. अशा वेळी जर दंगली, गोंधळ किंवा इतर काही देशविरोधी व राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीनं घातक कारवाया झाल्या तर याची जबाबदारी कोण घेणार, असा सवाल न्यायालयानं उपस्थित केला. मात्र शेतकऱ्यांच्या हितापेक्षा राजकारणच अधिक आहे असं या निमित्तानं दिसून येते. सद्यस्थितीत दिल्लीच्या सीमांवर सुरू असलेलं कृषी कायद्याविरोधी आंदोलन, 3 महिन्याहून अधिक काळ चाललेलं शाहीन बाग आंदोलन, सरकार विरोधी निघणारे मोर्चे हे लोकशाही नाही तर काय आहे, असा प्रश्न इथं उपस्थित होतो. मात्र अशा आंदोलनांच्या ठिकाणी जे घडते ते देशाची एकसंघता बळकट करणारे असते का? दिल्लीतील शाहीन बाग आंदोलनांपूर्वी निर्माण झालेल्या पूर्वनियोजित दंगली आणि NRC ला विरोध म्हणून चिकन नेक तोडून टाका असं म्हणणं देशहिताचं असतं का?
कृषी आंदोलनांमागील खलिस्तानी सहभाग देशहिताचा आहे का? या आणि अशा कितीतरी प्रश्नांची जंत्री मागील 1-2 वर्षांमध्ये देशात चाललेल्या घटनाक्रमात दडलेली आहे. देशातील लोकशाहीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्या काँग्रेसनं आणि त्यांच्या नेत्यांना पक्षातील लोकशाहीवर बोलणं अधिक रास्त ठरेल. काँग्रेसला अद्यापही बिगर गांधी अध्यक्ष मिळालेला नाही. हायकमांड लोकशाही अंतर्गत येते का? काँग्रेसमध्ये अंतर्गत निवडणुका का होत नाही? गेल्या वर्षी काँग्रेसनं लोकशाही प्रक्रियेनं अध्यक्ष निवडल्याचा आभास दाखवला, मात्र सोनिया गांधींची निवड लोकशाहीने नव्हे तर केवळ गांधी नावामुळेच झाल्याचं स्पष्ट दिसलं. 25 जून 1975 रोजी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींनी देशवासियांवर लादलेली आणीबाणी आणि सरकारविरोधी आवाज उठवणाऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करणारा हाच तो काँग्रेस पक्ष, जो आज देशातील लोकशाहीवर प्रश्नचिन्ह उभं करत आहे. भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्या वाहन ताफ्यावर बंगालमध्ये जनसंवादासाठी जात असताना तुफान दगडफेक होते. ही घटना घडते सर्व प्रकारच्या चळवळींचं केंद्र असलेल्या बंगालमध्ये. लोकशाहीचा आवाज बुलंद करणाऱ्या विचारवंतांची ही भूमी आणि आता तिथे असं घडतंय. बंगालमध्ये तृणमूलचा नंगानाच सातत्यानं सुरू आहे. कार्यकर्त्यांच्या हत्यापासून ते परवा JP नड्डांवर झालेल्या दगडफेकीपर्यंत सातत्यानं लोकशाहीवर हे हल्ले सुरूच आहेत. एक राजकीय पक्ष स्वतःच्या अस्तित्वाच्या लढाईत अशा प्रकारे गैरमार्गांचा वापर करतो, घटनेच्या मूलतत्वांची पायमल्ली करतो, मात्र अशा वेळी एकही लोकशाहीवादी त्यावर बोलत नाही. याला दुटप्पीपणा म्हणायचं नाही तर काय म्हणायचं? भारतात रुजलेल्या लोकशाहीचं एक सौंदर्यस्थळ आहे. देशाची सर्वोच्च लोकशाही जपणाऱ्या संसदेत जनतेतून निवडून येणारा सदस्य आपल्या संपादकीय पानांवर मिळालेल्या लेखांच्या जागामध्ये जे तत्वज्ञान मांडण्याचं स्वातंत्र्य घेतलं जातं, हे लिहिण्याचं स्वातंत्र्य देखील कुठून मिळतं, हेच खरे प्रश्न आहेत. इथे विरोधालाही मान्यता आहे. तर्कसुसंगत विरोधाची उत्तम उदाहरणं आपल्या देशाच्या संसदेनं पाहिली आहेत. राम मनोहर लोहिया असतील, चंद्रशेखर असतील, अटल बिहारी वाजपेयी, प्रमोद महाजन यासारख्या नेत्यांनी संसदेतली विरोधी पक्षातील भाषणं आजही आपल्याला ऐकताना वाचता येतात. शब्द योजना, संतापातील सात्विकता आणि त्याला दिलेली तर्काची जोड आणि अथपासून इतिपर्यंत देशाच्या सार्वभौमत्वाची चिंता हेच वाद प्रतिवादाचे मूर्त आणि अमूर्त स्वरूप मानावं लागेल. भारत स्वतंत्र झाल्यानंतरही पाकिस्तानही स्वतंत्र झाला. भारताची शेजारी राष्ट्रे असलेल्या आणि आशियाई राष्ट्रांमध्ये आपण काय पाहत असतो? तिथे लोकशाही रुजली आहे का? तिची फळं समाजातल्या सर्व स्तरांना मिळाली आहे का? आणि नसेल तर त्याच्या मुळाशी नेमकं काय आहे? तिथे लोकशाही रुजत नाही कारण त्यांची सांस्कृतिक मूल्य तसं करण्याची परवानगीच देत नाहीत.
या देशात प्रत्येकाला मानवी हक्क आहेत. भीमा कोरेगाव असो किंवा जवानांवर होणारे नक्षल्यांचे हल्ले, या साऱ्यांचे समर्थन करणारे लोक गजाआड गेले की मग लोकशाही वाचवणाऱ्यांना कंठ फुटतो. लोकशाही प्रक्रियेत विरोधाला अवकाश असलाच पाहिजे किंवा ते असल्याशिवाय ती लोकशाही पूर्ण होऊच शकत नाही. मात्र जेव्हा विरोधाचा सूर बिभत्स, कर्कश आणि हीन दर्जाचा असतो तेव्हा तो विरोधाचा सूर नसून घटनेनं दिलेल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याची पायमल्ली तर ठरत नाही ना, असाही प्रश्न इथे उपस्थित राहतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आत्ता तुम्ही फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत आहात त्या आमच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा. आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. धन्यवाद.